बियॉन्ड the kitchen टेल्समध्ये आज आपण बघणार आहोत अगदी साधी सोपी अशी चिकन बिर्याणी. तर त्यासाठी आधी इथे मी सगळं चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. त्यासाठी आधी तो स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यामध्ये दही, त्यामध्ये धणा पावडर, त्याबरोबर तिखट, मीठ आणि खूप सारी हळद या सगळ्या गोष्टी टाकून मी ते मॅरिनेट करायला 15 मिनिटे साईडला ठेवून दिलं आहे. त्याबरोबर आता बिर्याणीसाठी जो मी बरिस्ता करतात तो बरिस्ता मी ह्यावेळेस करायचा टाळला आहे, कारण त्यासाठी खूप वेळ लागतो आणि खूप तेलकटही होऊन जातो. म्हणून मी ते फक्त उभा पटपट इथे 7 ते 8 कांदे घेतले आहेत, ते उभे पटपट चिरून घेतले आहेत आणि हे कांदे मी डिरेक्टली फ्राय करणार आहे. आणि त्यामध्ये म्हणजे बरिस्तापेक्षा मी फक्त ते कांदे फ्राय करून घेणार आहेत, कंप्लीट फ्राय न करता मी ते फक्त सिम्पल फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी असे 7 ते 8 मोठे कांदे घेतले आहेत आणि ते मी आता बारीक पद्धतीने उभे चिरून घेणार आहे. इकडे मी साईडलाच तोपर्यंत 1 किलो मला बिर्याणी करायची होती, त्यासाठी मी अर्धा किलो सगळं जे तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून ठेवला आहे. तो तांदूळ अर्धा तास धुवून ठेवल्यानंतर बिर्याणी खूप छान आणि खुसखुशीत आणि सुटसुटीत शिजतो तो तांदूळ. त्यासाठी मग इथे आता भात करण्यासाठी मी पाणी घेतलं आहे. पाणी मी अंदाजानुसारच घेतलं आहे, याच्यासाठी कुठलंही मी प्रमाण वापरत नाही आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये कोथिंबिरीच्या ज्या काड्या असतात त्या मी काड्या त्याच्यामध्ये टाकल्या. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये एक अख्खं लिंबू पिळलं. लिंबामुळे फायदा हा होतो की भात अगदी आपला पांढरा शुभ्र शिजून येतो, म्हणजे त्याचा जो पांढरा रंग आहे तो टिकून राहतो. त्याचबरोबर मी यामध्ये तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, दालचिनी, आपण यामध्ये लवंग, काळी मिरी किंवा वेलचीही टाकू शकतो, हे आपल्या आवडीनुसार आपण त्या गोष्टी टाकतो त्याच्यामध्ये. त्यानंतर मी एक मोठा चमचा साजूक तूप यामध्ये घातलं आहे, यामुळे हा सुटसुटीत शिजायला खूप छान मदत होते. इथे मी बिर्याणीसाठीचा आपला जो तांदूळ मिळतो तो तांदूळ घेतला आहे. हे पाणी छान उकळत आल्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलं आहे. मीठ आपण चवीनुसार टाकू शकतो आणि मीठ टाकल्यानंतर हे पाण्याला उकळ आल्यानंतर मी यामध्ये तांदूळ ॲड करणार आहे, जो मी आधीच स्वच्छ धुवून ठेवला आहे. हा तांदूळ टाकून झाल्यानंतर मी हा तांदूळ शिजवून घेण्यासाठी यावर थोडं आधी मी काही झाकण ठेवणार नव्हते, त्यानंतर थोड्या वेळ मी यामध्ये झाकण ठेवलं. आता करूयात आपण मेन भाजीचा जो मेन कोर्स असतो बिर्याणीचा त्याची तयारी करूयात. तो मी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी भरपूर असं 2-3 पळ्या तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर याच्यासोबतच मी उभा जो 7-8 कांदे जे चिरून घेतले होते ते सगळे कांदे मी यामध्ये टाकले आहेत. आता मी ते छान परतून घेणार आहे, कारण मी तुम्हाला आधीच म्हटल्याप्रमाणे मी बरिस्ता करणार नाही आहे, त्यामुळे मी हे कांदे चिरून घेतले. याबरोबरच मी जे काही खडे मसाले असतात ते खडे मसाले त्यामध्ये टाकले आणि उभ्या चिरलेल्या 2-3 हिरव्या मिरच्याही मी त्यामध्ये घातल्या. यामुळे एक वेगळाच फ्लेवर म्हणजे टेस्ट एन्हान्समेंटसाठी मी ते गोष्ट केली. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो मी चिरून घेतले होते, ते बारीक चिरलेले टोमॅटोही मी त्यामध्ये ॲड केले आणि आलं लसणाची पेस्ट टाकून मी ते छान असं परतून दिलं.
सगळं मिश्रण परतत आलं, त्याला छान सगळीकडून तेल सुटलं की त्यानंतर मी जे मॅरिनेट केलं होतं चिकन ते सगळं मी त्यामध्ये ॲड करून घेतलं आणि आता ते चिकन मी छानसं त्या मसाल्यामध्ये एकदम परतून घेणार आहे, जेणेकरून त्यालाही तेल सुटेल. मग हे 5 ते 10 मिनटं मी त्याला छान तेल सुटेपर्यंत मी ते तसंच शिजू देणार आहे, त्यामध्ये दुसरं मी काहीच टाकणार नाही आहे. आता बघू शकता आपण की त्या चिकनला जे आहे ते स्वतःचं तेल सुटायला लागलं आहे, छान सगळीकडून तेल सुटतंय आणि वासही अगदी खूप छान येतोय. आता त्यानंतर मी त्याच्यामधून मला काही थोडंसं कमी जास्त वाटत होतं म्हणून मी थोडेसे मसाले टाकले पुन्हा वरून, की आपण चिकन मसाला असेल, धना पावडर असेल, तिखट असेल किंवा अजून कुठला आपण नॉनव्हेजसाठी कुठला मसाला वेगळा घरात वापरत असो किंवा बिर्याणी मसालाही मी त्यामध्ये टाकला आणि आता त्या चिकन मी शिजवण्यासाठी ठेवून दिलं. तर आता थोड्या 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की किती छान ते सगळीकडून तेल सुटून आता चिकन शिजत आलं आहे. आता आपण पाहूयात की आपलं चिकन शिजलं आहे की नाही, म्हणून मी इथेच उलथाण्याच्या साहाय्याने बघितलं की माझं चिकन शिजलं आहे की नाही. तर आता माझं चिकन चांगल्यापैकी शिजत आलं आहे, पण तरी अजून मी 2-5 मिनटं त्याला छानपैकी वाफवून घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी जो साईडला तांदूळ गाढ झाला होता तो तांदूळ 10 ते 15 मिनटातच माझा छान शिजला. त्यानंतर मी त्याला चाळणीवर काढून घेतला. त्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत आणि लांब असा तांदूळ आहे जो छान शिजला आहे. तांदूळ हा पूर्णपणे शिजू द्यायचा नाही आहे आपल्याला, तो फक्त 80% शिजवला पाहिजे. मला इथे लेअरची बिर्याणी करायची नव्हती, अगदी कमी वेळात होईल अशी साधी सोपी बिर्याणी करायची होती. त्यामुळे मी खाली चिकन बेसला तसंच ठेवलं आणि त्यामध्ये फक्त जो राईस आहे तो शिजण्यासाठी मी ॲड केला. आता एक प्रकारे आपल्याला त्याला दम द्यायचा आहे म्हणून ह्याच्यावरती मी परफेक्ट असं झाकण ठेवून यावर आधी मी कोथिंबीर टाकणार आहे खूप सारी, साजूक तूप टाकलं आहे. साजूक तूप टाकून घेतल्यानंतर मी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकली आहे खूप सारी आणि त्यानंतर मी याला अगदी पॅक करून, म्हणजे मी यावरती एक छान मोठं त्याच्यावर पुरेपूर बसेल असं एक झाकण ठेवलं होतं. त्या झाकणावरती मी वजन ठेवलं होतं जेणेकरून याला एक परफेक्ट दम बसेल, कुठेही वाफ बाहेर जाणार नाही. अगदी मंद आचेवरती मी याला 10 मिनटं दम बसू देणार आहे. ही अगदी साध्या सोप्या पद्धतीची केलेली मी बिर्याणी आहे. याच्यासाठी मी लेअर दिले नाहीत किंवा तो जो आपण एक चिकन भात करतो त्या प्रकारेही मी काही केलं नाही आहे. म्हणजे ज्यावेळी बिर्याणी खावीशी वाटेल पण वेळ कमी असेल अशा वेळी काय करायचं म्हणून मी अगदी साधी सोपी बिर्याणी केली आहे. तुम्ही पाहू शकता की किती छान प्रकारे तिला दम बसला आहे वाफवून छानपैकी. आणि अशा प्रकारे मी बिर्याणी सर्व केली. तुम्हाला ही बिर्याणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा वेगवेगळ्या नवनवीन साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्या असल्यास नक्की लाईक करा. तर तुम्हाला कशी वाटली माझी बिर्याणी अगदी साधी सोपी कमेंटमध्ये नक्की सांगा.